हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज बनवायचे आहे आपल्याला तिळाचे लाडू. तर त्याआधी सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज लाडू बनवत आहे. उद्या आहे संक्रांत, ॲडव्हान्समध्ये हॅप्पी संक्रांत. तर हे बघा, इथे मी अर्धा किलो गूळ किसून घेतलेला आहे, व्यवस्थित कापून घेतला आहे म्हणजे मी तो काय आपल्या चाकूने. तर इथं मी कढई गरम करायला ठेवत आहे, कारण आपल्याला पहिले ते पाणी टाकून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि तो चाळून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये खडे वगैरे घाण असते, त्याच्यामुळं ते निघून जाते. मग तसं करायचं आहे. तर हे बघा, मी ते एक कप पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं अजून टाकलेलं आहे एवढं एवढं, म्हणजे एकच कप पाणी ते पूर्ण, कारण पूर्ण भरलेलं नव्हतं ना कप. तर एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हा गूळ टाकलेला आहे. आता हा वितळून घेणार व्यवस्थित. तर तुम्ही कसे बनवतात नक्की सांगा. माझी पद्धत तर अशी आहे, खूप छान होतात, करून बघा नक्की. आणि आता सगळ्यांचीच हळदी कुंकवाची वगैरे तयारी चालू असेल. मी पण लवकर चालू करणार आहे, कारण हर्षूचं बोरन्हाण असतं, त्यामुळे दोन्ही संगच करत असते मी. तर इथे पा गूळ व्यवस्थित विरघळू दिलेला आहे मी पाण्यामध्ये. तर हे बघा, छान असा विरघळून घ्यायचा. या पद्धतीने बनवून बघा तर नक्की खायला खूप छान लागतात. तर हे बघा, इथं दुसरी कढई मी गरम करायला ठेवलेली आहे, कारण आपल्याला हे जे विरघळून घेतलेला जे गूळ आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी व्यवस्थित गाळून घेत आहे तो, मग त्याची घाण पूर्ण चाळणीमध्ये राहते आणि बाकी खायला कचकच लागत नाही. एखाद्या वेळेस काय होतं, खडे असतात किंवा काही पण असतं, त्याच्यामुळे ते मग एकदा बघितलं की खायची इच्छा होत नाही. त्यामुळे आधीच आपण व्यवस्थित स्वच्छ करून हे केलं तर होत असतं सगळं. तर हे बघा, इथं व्यवस्थित पाक करत आहे. पाक छान होऊ द्यायचा, म्हणजे खूप छान लाडू होतात, त्रास होत नाही बांधायला. तर याच्यात बघत आहे मी, थोडासा गोळा होत होता, जास्त नाही, पण मग तरी पण मी दोन मिनटं होऊ दिलं. म्हटलं परत आपण व्यवस्थित एकदा होऊ देऊ आणि नंतर त्यामध्ये तीळ टाकूया. तर हे बघा, पाक असा गदगद करायला लागला की समजून जायचं पाक तयार झालेला आहे. खूप छान होतो.
आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर हे बघा, याच्यात तीळ टाकलेली आहे, ती छान मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. एक वाटी पूर्ण तीळ घेतलेली आहे मी अर्धा किलोला. आपली घरचीच तीळ आहे, मम्मीकडनं आणलेली मी शेतातली. तर घरची तीळ असते त्याचे लाडू खूप छान लागतात खायला, पॉलिश वगैरे नसते ना त्यामुळे. तर हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे एक जीव होतो त्या पाकाचा आणि तिळाचा. कोणी कोणी तीळ बारीक पण करतं, पण मग लाडूचा अर्थ काय, मग <laughs> बारीकच करायचं आहे तर मग त्याची पूर्ण बर्फी केलेलीच बरी ना. लाडू करायचे म्हटलं की नाही हे करायचं, धुवायची व्यवस्थित तीळ पहिले, मग नाही आपल्याला बारीक करायला लागत. तर हे बघा, इथे व्यवस्थित हलवून घ्यायचं, एक जीव करायचा त्याचा. आणि ते पक्षी ओरडतंय झाडावर, त्याच्यामुळे खूप छान आवाज येतोय. <laughs> छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ताटात थंड करायला थोडंसं काढून घेणार आहे, जास्त गरम कारण हाताला चटके बसतात, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग लाडू बांधायचे. ते बघा, व्यवस्थित हलवून घेत आहे मी, कारण पटकन थंड होईल आणि आपले लाडू पटकन बांधता येतील त्यामुळे. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ पण बघायला विसरू नका, त्याच्यात पण आपल्या रेसिपी असतात ज्या घरगुती आपण बनवतो त्या. ते बघा, इथं व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे, खूप छान होतात. जास्त मोठे नाही बांधायचे, बारकेच बांधायचे, कारण मुलं खात नाहीत मग नाश करतात जास्त, त्यामुळे. चला तर मग आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करा भरभरून. चला बाय बाय. ते बघा <laughs> लाडू तयार आहे आपले, तर बघा नक्की बनवून.